चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा हवा, असं कोणीतरी म्हणून ठेवलंय. तर आता चहाचा मसाला कशाला ना विकत आणायचा, घरीच बनवू शकतो की. तर मस्त असे चहा मसाल्याची रेसिपी आहे. यात छान काही मस्त वेगळे मसाले पण घातलेले आहेत, त्यामुळे चहा पौष्टिकही करू शकतो. म्हणजे काढ्यासाठी पण हा मसाला तुम्ही वापरू शकता. आहाहा, काय मस्त सुवास येतो या चहा मसाल्याचा. आणि चहा पण बघा काय मस्त दिसतोय, गरमागरम वाफाळता चहा. खिडकीच्या बाजूला किंवा बाल्कनीत बसायचं, हातात फोन, टी व्ही सगळं बंद आणि चहाचा आस्वाद घ्यायचा. आ नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चहाचा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि ग्रॅमच्या मेजरमेंटमध्ये आणि कप आणि टीस्पूनच्या मेजरमेंट या दोनही अचूक प्रमाणात या मसाल्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. हा मसाला छान दोन ते तीन महिने टिकतो आणि मस्त प्रमाणबद्ध होतो. चहा मस्त लागतो या मसाल्याचा, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात चहा हवा, लगोलग हिवाळा पण येतो, त्यामुळे हा मसाला बनवून ठेवाच. बरं, रेसिपी आवडली तर like, कमेंट आणि subscribe करा. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी madhurasrecipe मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. असं कोणीतरी म्हटलं आहे की चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा हवाच, त्यासाठी हा मसाला देखील हवाच. तर इथे मी पन्नास ग्रॅम वेलची घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम वेलची, इथे कपचं मेजरमेंट आहे, बरोबर अर्धा कप होते. दहा ग्रॅम काळी मिरी आहे, दहा ग्रॅमच मी इथे सुंठ घेतलं, हे समप्रमाणात घेतलंय. पन्नास ग्रॅम वेलची म्हणजे अर्धा कप, दहा ग्रॅम सुंठ. आता हे स्पून म्हणजे एक टेबल स्पून आहे काळं मिर, त्या प्रमाणात घेतलंय. पाच ग्रॅम दालचिनी, पाच ग्रॅम लवंगा, जायफळ येतं की नाही त्याचं वन फोर्थ पोर्शन हा जायफळचा घेतलेला आहे. आणि इथे दोन थोडे आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट आहेत. आयुर्वेदिक औषधं ज्या दुकानात मिळतात तिथे ते मिळतील, पण हे दोन वापरणं अगदी ऑप्शनल आहे. तर इथे आहे मुलेथी, हे अगदी दोन दोन ग्रॅमच्या प्रमाणात घेतले. मुलेथी दोन ग्रॅम आणि दोन ग्रॅम अश्वगंधा. आणि मी पुन्हा सांगते, मुलेथी आणि अश्वगंधा नसेल काहीच हरकत नाही. हे जे वरचे जिन्नस आहेत ते इझिली उपलब्ध असतात, त्यात तुम्ही करू शकता. फक्त या दोन्हीची चव छान उतरते चहात, अश्वगंधा, मुलेथी, आणि थोडा एक काढा म्हणून पण हा मसाला तुम्ही वापरू शकता, त्या दृष्टीने मी ते त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता काय होईल ना, हे सगळे जिन्नस ॲज it is जर तुम्ही टाकायला गेला मिक्सरमध्ये आणि फिरवायला गेलात तर मिक्सरचं भांडं खराब होईल, ब्लेड तुटेल बेसिकली. त्यामुळे स्पेसिफिकली हे सुंठ ही अशी ठेचून घेणं गरजेचं आहे.
सुंठ तोवर फोडून घ्यायची जोवर यातलं आहे ना ही पावडर अशी रिलीज होत नाही. ही अशी फोडल्याने काय होतं, मिक्सरमध्ये ही पटकन फिरली जाते. बघा आता छान याचे हाताने ही तुकडे होत आहेत. म्हणजे मिक्सरवर कमी भार द्यायचा, थोडीशी जागरूकता ठेवली तर मिक्सर खराब होणार नाही. आता यामध्येच हे बाकीचंही जिन्नस घालूयात. दालचिनी, मुलेथी आणि अश्वगंधा. आणि हेही जितकं शक्य असेल तितके लहान लहान तुकडे करून घ्यायचे. हे मुलेथी आणि अश्वगंधा फोडल्यावर काय कमाल वास येतो याचा, मस्त असा सुवास दरवळला, तुम्ही बघू शकाल. हेही फोडलं ना की छान असं इझी होतंय ब्रेकडाऊन व्हायला. त्यामुळे हे सगळे जिन्नस आहे ना मिक्सरमध्ये घालण्यापूर्वी असे फोडून घ्या. चला आता पुढची स्टेप. आता हे सगळं काढूयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. कमाल सुवास दरवळला हा. यामध्ये काळे मिरे, जायफळ, हवं तर जायफळ पण आपण फोडून घेऊयात सेफर साईड. तसं जायफळ ठिसूळच असतं त्यामुळे ब्लेंड होतं ते पटकन. काळी मिरी आणि वेलची. वाह, कमाल दिसतोय हा मसाला. आता हा मिक्सरमध्ये छान फिरवून घ्यायचा. मस्त कमाल झालेला आहे. वाह, काय सुवास दरवळतोय या मसाल्याचा, मस्त. फार बारीक नाही दळला गेला तरी चालेल, कारण एनिवे आपण चहा गाळूनच पितो. पण काढ्यासाठी म्हणून तुम्ही हा मसाला बनवत असाल तर मी सजेस्ट करेल की आणखी थोडासा बारीक करून घ्या. बघा हे सगळे जे जिन्नस आहेत ना, मिरं, लवंग, दालचिनी, अश्वगंधा, मुलेथी, आह कमाल सुवास येतोय. आता एक हवाबंद काचेची बरणी घ्यायची आणि त्यावर मस्त लेबल लावायचं चहाचा मसाला आणि त्यामध्ये हा काढून घ्यायचा.
चला आता चहा झालाच पाहिजे की नाही, एवढा ताजा ताजा मसाला आहे. तर इथे मी दोन कप पाणी घालते. तर या प्रमाणात आहे ना चार कप चहा बनवून तयार होतो. म्हणजे हे हे वाले कप माझ्याकडे जे आहेत ते. यात दोन चमचे चहा पावडर आणि तीन चमचे साखर घालते. साखर थोडी कमी घालते. आणि आता याला एक मस्त दणकून ना उकळी काढूयात. मस्त दणकून अशी या चहाला उकळी आलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये घालूयात हा चहाचा मसाला. सो चार कप चहा होतोय. सो हा अर्धा चमचा मसाला पुरेसा होतो. आणि मसाला घातल्यावर देखील एक उकळी काढूयात. आणि आता दूध. सो एक कप दूध मी घेतले, दोन कप पाणी आहे तर एक कप दूध इथे घेतले. आता याला एक मस्त उकळी काढूयात. कमाल, चहाला अशी मस्त दणकून उकळी काढायची आणि चहा गाळून घ्यायचा. आता हा चहा मसाला चहा कसा आस्वाद घ्यायचा, खिडकी असेल, बाल्कनी असेल, मस्त जाऊन घ्या आणि जे काही वातावरण असेल, पावसाळी असेल, थंडीचं असेल, त्या वातावरणाचा आस्वाद घ्या. व्ह्यू नसला तरी चालेल, त्या वातावरणाचा आस्वाद घेत घेत हा चहा प्या. फोन, टी व्ही, वृत्तपत्र सगळं बाजूला ठेवा. त्या क्षणी तुम्ही काय करताय त्याचा आस्वाद घ्या आणि ती जी मजा आहे ना ती कुठल्याच शब्दात वर्णन करता येत नाही. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त मसालेदार रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.